शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, 2023-24 उन्हाळी सुट्टी व 24-25चे शैक्षणिक वर्ष सुरू होण्याचे पत्र शासनाने प्रकाशित केलेले आहे. दिनांक 18 एप्रिल रोजी हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. विदर्भ वगळता मराठवाड्यामध्ये, उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिनांक 2 मे ते 14 जून ही उन्हाळी सुट्टी असणार आहे व 15 जून रोजी शाळा पूर्ववत सुरू होणार आहे. विदर्भात मात्र 1 जुलै 2025पासून शाळा सुरू होणार आहे. पाहूया संपूर्ण पत्र. शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे, दिनांक 18 एप्रिल 2024. आणि या ठिकाणी विषय आहे राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबत शासन परिपत्रक. उपरोक्त संदर्भीय परिपत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगतता आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबत खालील सूचना निर्गमित करण्यात येत आहे. 1. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2 मे 2024 पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा <clears throat> अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर निर्णय उचित घ्यावा. 3. पुढील शैक्षणिक वर्ष सन 2024-25 मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा दिनांक 25 जून 2024 रोजी शनिवारला सुरू करण्यात याव्यात. 4. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा 30 जून रोजी रविवार येत असल्याकारणाने सोमवार दिनांक 1 जुलै 2024 पासून सुरू करण्यात याव्यात. वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळाच्या माध्यमिक, प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्या. शरद गोसावी, शिक्षण संचालक आणि संगत सूर्यवंशी, शिक्षण संचालक, माध्यमिक. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.